नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. शालेय पोषण आहारात निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदार गुन्हा दाखल करा, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत. शासनाच्या विविध निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी गावागावात अंगणवाडी सेवा प्रामाणिकपणे करीत असतात. त्याचमुळे शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचतात आणि यशस्वी होतात. अशा अंगणवाडी ताईच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी अधिकारी बैठक घ्यावी असे सांगतात. शालेय पोषण आहारामध्ये निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदार फौजदार गुन्हे दाखल करावेत असे निर्देशही अंगणवाडी सेविकाच्या अडचणीत संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय सभागृहात आज बैठक झाली. बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे आदी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, अंगणवाडी सेविकांना होणार नाहीत याची जबाबदारी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. त्यांना ग्राहक नाहक त्रास होईल असे निर्णय जिल्हास्तरावर होता कामा नये. त्यांच्या सुट्टीच्या बाबतीत जिल्हाधिकाऱ्यांची भौगोलिक रचना, येथील धार्मिक सण यावर आधारित शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. ठेकेदारांनी जर निकृष्ट धान्य पुरवले असेल तर त्याचे खापर सगळा रोष अंगणवाडी सेविकावर येतो. याची तपासणी करून अशा निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारांना गुन्हे दाखल करावेत. नवीन अंगणवाडी इमारत बांधताना जिल्हा परिषदेचे प्रथम शासकीय जागेची निवड करावी. बाबतचा प्रस्ताव महसूल यंत्रणेशी चर्चा करून रिक्त पदासाठी नवीन भरती करत असताना पूर्वीच्या एकही अंगणवाडी सेविकांना काढून टाकले जाणार नाही असे पालकमंत्री सामंत म्हणाले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.